आजच्या या पिंपळगाव राजा येथील बुलढाणा लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आदरणीय दिलीप कुमारजी सानंदा साहेब या कार्यक्रमाशी उपस्थित, त्यांच्यासोबत आलेले आमचे बबलूभाई पठाण, आमचे राहुल चव्हाण, आमचे भगवान मोमटकर, उपस्थित सर्वच आमचे पिंपळगाव राजा येथील सन्माननीय नागरिक, आमचे ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र, माझ्या आजचा दिवस हा उद्या शेवट प्रचाराचा होईल त्याच्या आधीचा दिवस. आणि मग मागच्या महिनाभरापासून प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे.
मीटिंग मध्ये नंतर बोलतो शकता.
चार तारखेला आपण अर्ज दाखल केला आणि तेव्हापासून सगळ्याच ठिकाणी आपण प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं सगळेच जण या ठिकाणी सांगतात. वर्तमानपत्राची मंडळी सांगते, टीव्हीचे विविध चॅनलचे प्रतिनिधी बाईट घ्यायला येतात त्यावेळेस सांगतात. काही लोक प्रश्नही विचारतात की भाऊ ही दोन शिवसेनेमधली लढाई आहे, तिकडे शिवसेना आहे, इकडे शिवसेना आहे. पण मी त्यांना सांगतो की हे तांत्रिक दृष्ट्या तुम्हाला जरी वाटत असली दोन शिवसेनेमधली लढाई, नैतिक दृष्ट्या ही दोन शिवसेनेमधली लढाई नाही. एकीकडे जे उमेदवार लढत आहेत आपले विद्यमान खासदार, त्यांना शिवसेनेनं तीन वेळेस आमदारकी दिली, तीन वेळेस खासदारकी दिली, एक वेळेस राज्यमंत्रीपद दिलं. एवढं सगळं झाल्यानंतरही त्यांचं पोट भरलं नाही.
नहीं भैया, थोड़ा तुम्हारा राजी पीपल गाँव में
त्यांनी उद्धवजी ज्यावेळेस चांगलं काम या ठिकाणी करत होते महाराष्ट्रामध्ये
अरशद को बुलाना, मेमोरेंडम देने के
नहीं,
त्यावेळेस गद्दारी केली. एकीकडे सगळं काही मिळून सुद्धा गद्दारी करणारे खासदार आहेत आणि दुसरीकडे आमच्यासारखे काही उद्धव ठाकरेंसारख्या एका सोज्वळ सज्जन निर्मळ मनाच्या
खिलाफ मत बोलना.
नहीं ऐसा थोड़ी हमारा
माणसासोबत निष्ठेनं राहणारे आमच्यासारखे शिवसैनिक आहेत. निवडा काय ते निवडायचं, अशी ही आमची लढाई आहे. आणि मला तुम्हाला सांगायचं की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे परवाच आपल्या खामगावला येऊन गेले.
हाँ, तुमने एक फोन नहीं लगाया,
माझा अर्ज ज्यावेळेस चार तारखेला भरला गेला त्यावेळेस त्या ठिकाणी सुद्धा आदित्य ठाकरे, उद्धवजींचे सुपुत्र, बाळासाहेब ठाकरेंचे त्या ठिकाणी नातू, तेही अर्ज भरायला बुलढाण्याला आले होते.
तो तुम्हारा नंबर
त्यांच्यासोबत रोहित दादा पवार जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांचे तेही नातू आहेत आणि तेही त्या ठिकाणी अर्ज भरायला आले.
काय काय रिएक्शन रिएक्शन देख रहा ना, फूल ना पण
सुषमाताई अंधारे आल्या, त्यांच्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे आले.
ती शरम की और अपन दोनों बाहर
परवा झालेल्या सभेमध्ये उद्धवसाहेब ठाकरे तर आलेच आले, परंतु अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब आले आणि एक अत्यंत जबरदस्त सभा खामगावमध्ये संपन्न झाली.
उधर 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 उधर.
त्यामध्ये सुद्धा त्यांनी जिकर केला. त्यांनी विचारलं लोकांना, एकीकडे सगळं काही मिळालेला, परंतु ज्या पक्षानं सगळं काही दिलं त्याच्या पोटात वार करणारा प्रताप जाधव एकीकडे आहे आणि दुसरीकडे अन्यायाविरुद्ध लढणारा नरेंद्र खेडेकर एकीकडे आहे. लढवा, तुम्हाला पहा कोणता पाहायचा. अशा वेळेस संपूर्ण जनतेनं दाद दिली की आम्हाला नरू भाऊच पाहिजे म्हणून.
अब क्या इसके बाद
त्यांनी विचारलं निशाण काय, त्यांची निशाणी काय, तुम्ही बी सांगा, तुम्हाला माहिती आहे का नाही? मेरे को रात को थोड़ा कम सोने आता नहीं, कुछ लोगों को कुछ लोगों को रात में कम दिखता तो हमारे मराठी में बोलते रात आंधळे त्याला, रात्री दिसत नाही. तर मला असो, आपल्या सगळ्यांना निशाणी माहीत झालेली आहे, मशाल निशाणी आहे, म्हणून गावोगाव नारे लागतात, विशेष करून मुस्लिम वस्त्यामध्ये तर जोरात लागतात. देख लेना आंखों से नरू भाऊ लाखों से, अशा पद्धतीनं नारेबाजी सुरू आहे. कुठेतरी वारे मशाल आई मशाल असं सुद्धा सुरू आहे. आपल्या गावामध्ये तर आणा मशाल राहा खुशाल, मशाल आली तर तुम्ही खुशाल राहताल असंही त्या ठिकाणी बोललं जातं.
इतना बोलना मुश्किल है. मैडम को लाओ.
आणि म्हणून मशालीचं वातावरण संपूर्ण जिल्हाभर निर्माण झालेलं आहे. ज्या मेहकर मतदारसंघामध्ये खासदार राहतात त्या ठिकाणी त्यांची दादागिरी सगळंच कुटुंबाकडे, सगळे ठेकेदारी कुटुंबाकडे सगळं काही त्यांनी आवरल्यामुळे संपूर्ण जनता त्या भागामध्ये नाराज आहे. त्या ठिकाणी प्रचंड लीड आपल्याला मिळणार आहे. माझं वास्तव्य सुरुवातीपासून चिखली मतदारसंघामध्ये राहिलं, चिखलीमध्ये राहिलं. तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की चिखलीमध्ये एवढा लीड मिळेल, एवढा लीड मिळेल की कोणाही आला तर तो त्याचा लीड कापूच शकणार नाही. किती बी लीड त्याला जर कोणा देण्याचा प्रयत्न केला तर. मागच्या वेळेस खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आणि जळगाव जामोद मतदारसंघामध्ये सत्तर एक हजाराचा लीड त्याला मिळाला होता. आता मला तुम्हाला सांगायला मी या ठिकाणी अतिशय खात्रीनं सांगतो, अतिशय दाव्यानं सांगतो की खामगाव आणि जळगाव जामोद मतदारसंघामध्ये त्यांना जो वेळ वेळ मिळाला होता तो तुम्हाला आम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. चित्र उलट झालेलं आहे, टांगा पलटी झालेला आहे, बंडी उलार झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी निश्चितपणे घाटाखाली सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगलं वातावरण झालेलं आहे. म्हणून ज्या खासदारानं पंधरा वर्ष खासदारकी भोगली, केलं काय जिल्ह्यासाठी? सगळी जनता त्यांना प्रश्न विचारते. प्रत्येक गावामध्ये चालले लोक विचारतात, भाऊ तुम्ही होते कुठं? तुमच्या पिंपळगाव राजात किती वेळेस आले ते? आले का कधी? दोन पिंपळगाव राजा दिसला नाही का त्यांनी इथं जवळच्या खामगावच्या? म्हणून फक्त खामगावला आले, ते बी कुठं आले? गांधी चौकात एक मसाल्यावाला डेडवानी का फेडवानी कोणी मला माहिती तुला पाहिलं नाही. आणि म्हणून कुठंतरी त्या दोन चार मित्रमंडळी सांभाळता आणि ही जनता जी समोर बसलेली यांच्या कधी समस्या विचारता. म्हणून अशा पद्धतीनं त्यांनी जे वागणूक दिली मतदारसंघाला, आज काय चित्र आहे?
अरे मेरे बाप रे,
काल सकाळी आम्ही इस्तिमाच्या कार्यक्रमासाठी आलेवाडीला गेलो होतो आणि आलेवाडीला ज्यावेळेस गेलो, सगळ्या मुस्लिम बांधवांना भेटलो, त्याच वेळेस भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डांची सभा होती.
बेटा पहले उसको बोलने दे, बाद में मेरे को बोलने दे. सुन क्या बोल रही ओ, सुन क्या बोल रही. ऐसा नहीं सर, चिटनी साहब
काय झालं चित्र?
बोलने
एवढा मोठा माणूस आणला देश पातळीवरचा मोदीचा माणूस, त्या ठिकाणी फक्त सात आठशे लोक त्या नड्डाच्या.
अच्छा फारूक ला रहा.
त्यांनी विचारलं लोक कुठे गेले, तर यांनी सांगितलं की हेलिकॉप्टर पाहायला गेले. मला एक सांगा का आता आपण हेलिकॉप्टर पाहायसाठी जातो का गावात? का हेलिकॉप्टर पाहिलं नाही का आपण कधी?
बबलू
परंतु दुर्दैवानं त्यांच्या सभेला गर्दी कोणी करत नाही, त्यांच्या गाडीजवळ कोणी भटकत नाही. त्यांना प्रश्न विचारला जातो की भाऊ तुम्ही कुठे होते?
बैठो नहीं देखो बबलू कुर्सी ले.
त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये खासदारांना जे कामं करायला पाहिजे ते कुठेही केले नाही. आपण पाहतो की आमच्या जिल्ह्यामधला सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न होता खामगाव जालना रेल्वे मार्ग.
नहीं ना, हम आपको गिरन देंगे क्या? आप खड़े नहीं
एकशे बारा वर्षापासून हा खामगाव जालना रेल्वे मार्ग प्रलंबित आहे.
जुलकर
प्रत्येक निवडणूक आली की खासदार सांगतात की नाही आता होणार आहे.
नहीं जाना है
कधी कधी बजेटमध्ये सर्वेसाठी तर तरतूद केल्या गेली, हे म्हणतात झाली आता.
शकीला
नंतर कधी कधी केंद्र सरकारनं म्हटलं की आता आपण करू, हे फटाके फोडून मोकळे होतात.
के खिलाफ अरे अब हम चुन के लाएंगे.
आता तर म्हणतात की केंद्र सरकारनं अर्धा हिस्सा दिला तर राज्य सरकार बी देणार आहे. आणि म्हणून लोकांची दिशाभूल सातत्यानं केल्या जाते.
तुम्हारी कदर नहीं हो रही मैडम, असल में कांग्रेस में आपकी कदर नहीं हो रही जरा.
मला एक सांगा, आपल्या भागामध्ये आपले शेतकरी सोयाबीन पिकवतात, कापूस पिकवतात, परंतु सोयाबीनचे आणि कापसाचे भाव आज काय आहे?
तुम कर रही ईमानदारी से, सही बात, कोई शक नहीं.
खासदारांना शपथपत्र दिलं, दोन हजार नऊ साली सुद्धा शपथपत्र दिलं होतं. त्या शपथपत्रामध्ये खासदारांना स्वतःची प्रॉपर्टी एक कोटी सत्तावीस लाखाची लिहिली होती. आणि आता दोन हजार चोवीस साली पंधरा वर्षामध्ये खासदारांना त्याची प्रॉपर्टी सोळा कोटी एकतीस लाखाची दिली. मला एक सांगा, अशी कोणती जादू आहे की पंधरा वर्षामध्ये यांची प्रॉपर्टी सोळा पटीनं वाढली? आम्ही विचार केला की हे स्वतःला भूमिपुत्र समजतात, भूमिपुत्र म्हणतात, मग आमच्या शेतकऱ्याची अवस्था दोन हजार नऊ मध्ये काय होती? शेतकऱ्याची अवस्था अशी होती बांधवांनो की त्यावेळेस दोन हजार नऊ मध्ये बावीसशे रुपये क्विंटल सोयाबीन होती, कापूस साडेतीन हजार रुपये क्विंटल होता.
मॅडम आली पण मॅडम आ ही नहीं सकती.
आणि मग पंधरा वर्षामध्ये कापसाचे भाव साडेतीन हजाराचे सात हजार बी होऊ नये, दुप्पटे होऊ नये, ते साडेसहा हजारावर अटकले.
पूरा क्लियर करके आए उधर का मैडम.
त्या ठिकाणी सोयाबीनचे भाव बावीसशेचे चौवेचाळीसशे होऊ नये, ते बेचाळीसशेवर अटकलं.
सुनो, फिर भी तुम कदर नहीं करते.
मग शेतकऱ्यांसाठी काही योजना खासदारांना काही केली नाही, तो सोळा पटीनं वाढले. म्हणून त्यांनी स्वतः स्वतःचा विकास केला, मतदारसंघ भकास केला. खामगाव जालना जाऊन, परंतु त्याला सुद्धा अत्यंत आरामानं त्या ठिकाणी निधी मिळत नाही. आणि कुठेतरी आपल्या जिल्ह्यामध्ये एकही एम I D C अशी दाखवा की ज्यामध्ये दोन तीन हजार मुलं आमचे नोकरीला लागतील. कुठेही एम I D C मध्ये छोटे छोटे उद्योग आहे. एक मोठा उद्योग आपल्याच परिसरामध्ये होता, वर्धन सिंटेक्स, तोही यांनी बंद पाडला. मग यांनी केलं काय? म्हणून वेळ आलेली आहे यांना बाजूला सारण्याची. पंधरा वर्ष म्हणजे खूप मोठी टर्म त्यांना मिळाली, परंतु यामध्ये त्यांनी बेरोजगारांसाठी काही केलं नाही, शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही, व्यापाऱ्यांसाठी काही केलं नाही, कर्मचाऱ्यांचा जुन्या पेन्शनचा मुद्दा आहे त्याबद्दलही तोंड उघडलं नाही. आणि म्हणून अशा निष्क्रिय माणसाला दूर करण्याची वेळ आलेली आहे. माझी आपल्याला विनंती आहे, निशाणी आपली मशाल आहे. काही लोक सांगतात की निशाणी नवीन आहे, आम्हाला माहित नाही, परंतु आपण वर्तमानपत्रामध्ये पहा, माध्यमांद्वारे पहा, फेसबुकवर पहा, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, प्रत्येक ठिकाणी सभांमधून मशाल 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 ही सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. म्हणून आपणही ती मशाल पेटवली पाहिजे. उमेदवार आपल्या विरोधात उभा आहे आणि बाण कोणता? बाण कोणता? शिवसेना प्रमुखांनी एकोणावीस जून एकोणीसशे सहासष्ट साली मराठी माणसाच्या हक्कासाठी मुंबईत शिवसेना काढली. त्यावेळेस दाक्षिणात्य लोकांचं अतिक्रमण मुंबईवर होतं, मराठी माणसं त्या ठिकाणी कमी होत होते, अमराठी लोक दक्षिणेमधून त्या ठिकाणी भैया लोक उत्तरेतून असतील, खालून त्या ठिकाणी अण्णा होते. आणि म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी ते त्यावेळेस वर्तमानपत्राचं काम करायचे, त्यांनी एक संघटन उभं केलं मराठी माणसाचं आणि त्यांनी बजाव पुंगी हटाव लुंगी म्हणत म्हणत त्यांनी त्या लोकांना विरोध केला आणि आपल्या मराठी लोकांना न्याय दिला. आणि तीन जानेवारी नव्वदला या शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळाली.
चिन्हही मिळालं धनुष्यबाण, परंतु हे धनुष्यबाण चिन्ह हा शिवसेना पक्ष हा कोण चोरला, कोण पळवला, ईडीच्या सीबीआयचे धाक दाखवले, हा सुप्रीम कोर्टामध्ये नेला वाद, निवडणूक आयोगाने त्यांच्याच बाजूने निकाल दिला. आणि म्हणून यांची सगळी दादागिरी भाजपवाल्यांची सुरू आहे. न्याय कोणाला मिळत नाही. आमचा तर पक्ष पळवलाच पळवला, आमचं तर चिन्ह पळवलंच पळवलं, परंतु वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी म्हातारपणामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा जो त्यांनी दहा जूनला एकोणीसशे नव्याण्णव ला स्थापन केला होता राष्ट्रवादी पक्ष, त्या पक्ष राष्ट्रवादी पक्षही पळवला, त्यांचं चिन्ह घड्याळही पळवलं. आणि म्हणून या लोकांनी पळवा पळवी करून, फसवणूक करून, धमक्या देऊन या ठिकाणी हे राज्य स्थापन केलं. केंद्रामध्ये यांचं सरकार आहे, राज्यामध्ये सगळ्यांचे पक्ष फोडून तोडून त्यांनी निर्माण केलं असंवैधानिक सरकार आहे. पण हे दादागिरी करतील, हे पैशाचा रोख दाखवतील, अनेक गोष्टी हे करतील, परंतु यांना हे साध्य होणार नाही. कारण सगळी जनता ही उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे. आहे की नाही आहे? उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे ज्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांच्या सोबत येऊन त्यांनी मोठ बांधली, धर्मनिरपेक्षतेची ही मोठ होती, काँग्रेस विचाराची ही मोठ होती, राष्ट्रवादीच्या विचाराची मोठ होती, हिंदुत्वाच्या विचाराची मोठ होती. पण हिंदुत्व कोणतं? शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत असलेलं हिंदुत्व. उद्धव साहेब सांगतात, आमचं हिंदुत्व म्हणजे हृदयात राम आणि हाताला काम. प्रत्येक हाताला काम मिळालं पाहिजे. तुमचा धर्म, तुमचा देव हा तुमच्या हृदयामध्ये ठेवा, पण जनतेसोबत काम करताना त्यांच्या हाताला काम द्या. याच पद्धतीने त्यांनी आल्या आल्या जर काही केलं असेल, सर सगट दोन लाखापर्यंतची कर्जमाफी सगळ्यांना केली. आपल्या गावामध्ये मिळाली का नाही? अनेक लोकांना त्या ठिकाणी मिळाली. आणि मिळवली कशी? एकही कागद त्यांनी मागितला नाही. फडणवीसच्या काळामध्ये दीड लाख रुपयाची कर्जमाफी झाली, परंतु हा कागद आण, तो कागद आण, सर्व्हर डाऊन आहे, केवायसी झालं का, अनेक प्रश्न विचारून त्यांना भांडवून सोडलं. उद्धवजींबद्दल शेतकऱ्यामध्ये प्रेम निर्माण झालं. आला करोना, त्यावेळेस जगासाठी सुद्धा हा नवीन असा आजार होता. भारतामध्ये तर आपण आता जगामधल्या लोकसंख्येमध्ये, आता जगातल्या लोकसंख्येत आपण पहिल्या नंबरवर आलोय, तुम्हालाही माहित असेल. पहिले चायना होता पहिल्या नंबर, आता आपण पहिल्या नंबरमध्ये आलो. आपल्या देशामध्ये लोकसंख्या खूप झाली, परंतु आरोग्य व्यवस्था कोलमडली. डॉक्टर नव्हते, नर्सेस नव्हत्या, पलंग नव्हते, दवाखाने नव्हते, रेमडेसिवीर नव्हते, व्हेंटिलेटर नव्हतं, काहीही नव्हतं. अशा अवस्थेमध्ये गोंधळलेला समाज होता सगळा. अशा वेळेस त्यांनी त्यांना धीर दिला, कुटुंब प्रमुखाप्रमाणे प्रत्येकाला सल्ला दिला. काही यायचे मस्जिद उघडा, काही म्हणायचे मंदिरं उघडा, परंतु उद्धवजींनी प्रत्येकाला प्रेमाचा सल्ला दिला, मंदिरामध्ये गर्दी कराल तर करोनाचा फैलाव होईल, मस्जिदीमध्ये नमाज अदा करायला जाल, घरी घरी बसून नमाज अदा करा, घरी बसून आरती म्हणा, घरी बसून तुम्ही देवाची प्रार्थना करा, परंतु गर्दी करू नका, गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका, असे सल्ले दिले. आणि म्हणून करोनावर ज्यावेळेस कंट्रोल आलं, उद्धव साहेब ठाकरे यांच्या बाबतीमध्ये W H O, World Health Organization, ज्याला जागतिक आरोग्य संघटना म्हणतात, त्यामध्ये त्यांचा गौरव झाला. म्हणून मी सत्त्याण्णवला पहिल्यांदा निवडून आलो तेव्हा आपल्याच गावचे वहाबभाई हे सुद्धा माझ्यासोबत होते आणि ते सभापती सुद्धा होते. नंतर ज्ञानेश्वर वानखेडे होते. अनेक लोक माझ्यासोबत काम केलं. मी पंधरा वर्ष जिल्हा परिषदेमध्ये राहिलो. जवळजवळ एकशे ऐंशी सदस्य या भागामध्ये माझ्यासोबतचे आहेत. आणि म्हणून अत्यंत सोपी निवडणूक तुमच्या माझ्यासाठी झालेली आहे. यांना गावामध्ये कोणी प्रवेशही द्यायला तयार नाही. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, सव्वीस तारखेला सकाळी मतदान सुरू होणार आहे. पहिले मतदानाचं परम कर्तव्य बजावा. मस्जिदीमधूनही, मंदिरामधूनही, सर्वसामान्यामधूनही प्रत्येक ठिकाणी एकच सूर आहे, मशाल मशाल मशाल. आपणही त्या दिवशी सकाळी उठल्यानंतर पहिले मतदानाचा हे बजावा, अधिकार बजावा. नमाज आमच्या इकडे म्हणतात नमाज का टाइम आगे पीछे हो सकता है, डेढ़ बजे की नमाज थोड़ी बार आगे भी हो सकती है, पर उसके पहले सभी ने जाके वोट करना चाहिए. इस तरह से सब जिम्मेदारी से वोट करेंगे. अपने समाज के, मुस्लिम समाज के विशेषता पूरे वोट सेकुलर है, धर्मनिरपेक्ष है. वो कोई जातिवादी पार्टियों को जाते नहीं. चंद लोग कुछ उनके मतलब की वजह से आगे पीछे कोई लोगों के घूमते होंगे, लेकिन बाकी लोग उनके सुनते नहीं. इसलिए परसेंटेज ऑफ वोटिंग ज्यादा से ज्यादा अपना निकालना चाहिए. ये ये भी बात की मैं आपको विनती करता हूँ. और मेरी निशानी वोटिंग मशीन पे, मेरी निशानी वोटिंग मशीन पे तीन नंबर पे, जो अपन शुरू से गिनती करते एक दो तीन, ऐसा तीन नंबर पे. और अपने मशाल के ऊपर धनुष्य बाण है. वो धनुष्य बाण कौन सा है? वो चुराया हुआ धनुष्य बाण है. हम हमारे से चुराया हुआ है इन लोगों ने, ये बदमाश लोगों ने, ये गद्दार लोगों ने, ये बेईमान लोगों ने शिवसेना का बाण चुराया हुआ है. अब आप देखोगे, अब आम लोग सोचो कि वो बाण के नीचे क्या है, मशाल है अपने तीन नंबर पे बाण के नीचे. अब ये मशाल की रोशनी से, मशाल की आग से अगर आपने बटन दबाया तो अपन घर में जाने के बाद जब बटन दबाते जब भी लाइट जलता कि नहीं, बिजली जलती कि नहीं? जब हम बटन दबाते जब भी ट्यूब लाइट लगती कि नहीं? तो आप जाकर तीन नंबर पे मेरे निशानी के सामने का बटन दबाइए. आप जैसे बटन दबाएंगे वैसे ही वो मशाल प्रज्वलित होंगी, उसमें से आग निकलेगी और ऊपर का बाण आइस नस नस होके जल जाएगा, खत्म हो जाएगा. और यहाँ पे.
महाविकास आघाड़ी का राज वहां से शुरू हो जाएगा. सात जून को तो बरसात आना है, मुरुक बरसना है, लेकिन चार जून को जब निकाल लगेगा तो वोटों की बारिश कैसे होती, ये सब सामने वाले को मालूम करेगा. और अपन और मेरा चुन के आना, मेरा चुन के आना, उसका मतलब राहुल गांधी जी, जिन्होंने मोहब्बत की दुकान हमारे बबलू भाई के भाषा में खोली है, नफरतों को दूर भगाया है, सब दिलों को, सब मजहब को, सब जातियों को जोड़ा है, ऐसे राहुल गांधी को पंतप्रधान बनाने के लिए मेरा वोट काम में आएगा. पहली बात. दूसरी बात, जो लोग संविधान बदलने की भाषा कर रहे हैं, जो लोग संविधान नष्ट करने की भाषा कर रहे हैं, जो लोग चार सौ पार की भाषा कर रहे हैं, मोनोपोली का बिजनेस खोलना चाहते हैं, उन लोगों के मुंह पर करारा तमाचा बैठेगा मेरा चुन के आना मतलब, और संविधान के हित में हम काम करेंगे. इस लफ्ज के साथ में मैं मेरी आवाज यहाँ पे रोकता हूँ. आप सभी को मेरे मशाल चिन्ह के आगे तीन नंबर पे मेरा मशाल चिन्ह है, उसका बटन दबाने की गुजारिश करता हूँ. शुक्रिया. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी और आप सभी के आभार यहाँ पर प्रकट करता हूँ. शुक्रिया.
मैं नरेंद्र भाऊ खेडेकर को ये विश्वास दिलाता हूं कि.